नमस्कार. आजचा हा व्हिडिओ स्पेसिफिकली टायटलवरून तुमच्या लक्षात आला असेल, फक्त आणि फक्त classes ओनर्सनी हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण त्यांच्यासाठी अतिशय मूलभूत इम्पॉर्टंट अशी माहिती मी branding आणि marketing संबंधी त्यांना देणार आहे. तर मित्रांनो, किती प्रकारे branding होऊ शकतं याची लिस्ट खूप मोठी आहे आणि लिस्ट ही आपण आणखी मोठी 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 करतच जाऊ शकतो, याला काही लिमिट नाही आहे. पण आपण सगळ्यात मूलभूत 25 branding च्या आयडियाजवर आपण लक्ष देऊ, जेणेकरून पुढच्या वर्षी येणारा तुमचा जो सीझन आहे, admission चा सीझन आहे, तो तुमचा क्लास भरण्यासाठी, तुमची बॅच फुल करण्यासाठी तुम्हाला उपयोगी ठरेल. तर मी सगळी लिस्ट वाचून दाखवतो, तुम्ही त्याची पुरेपूर नोंद करून घ्या. पहिला प्रकार, referrals from old students, referral from old parents, referral from new students आणि रेफरल फ्रॉम न्यू पॅरेंट्स. लक्षात ठेवा, तुम्ही यांच्याकडून रेफरन्स मागू शकता. ते तुम्हाला तुमच्या ओळखीतल्या किंवा मुलं तुमच्या त्यांच्या क्लासमधल्या इतर मुलांचे रेफरन्स देऊ शकतात. 4 झाले. 5 फेसबुक ॲड करू शकता, 6 इंस्टाग्राम ॲड करू शकता, 7 होर्डिंग करू शकता, 8 न्यूजपेपर ॲड करू शकता, 9 करिअर काउन्सिलिंग सेमिनार करू शकता, 10 होम व्हिजिट करू शकता, 11 पॅम्पलेट, 12 टॅलेंट हंट एक्झाम, 13 WhatsApp promotion, 14 exam तयारीचे seminar घेऊ शकता, 15 इझी स्टडी वर्कशॉप्स घेऊ शकता, 16 तुमच्या मित्रांच्या classes बरोबर टायअप करू शकता. त्याच्यानंतर 17 फ्री प्रश्नमंच देऊ शकता, 18 फ्री स्टडी मटेरियल देऊ शकता, 19 फ्री ॲप देऊ शकता, 20वी IQ taste घेऊ शकता, 21 फ्री डाऊट सॉल्विंग सेशन्स घेऊ शकता. जी मुलं तुमच्या क्लासमध्ये शिकत नाहीत अशांनाही तुम्ही हे देऊ शकता. त्याच्यानंतर लिमिटेड ऑफर क्रिएट करू शकता. त्याच्यानंतर गुगल ॲड्स करू शकता. 24 यूट्यूब ॲड्स, 25 ब्रँड अँबॅसेडर. तर ह्या वेगवेगळ्या marketing आणि branding च्या प्रपोजल्समधून एकच गोष्ट तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची करायची आहे, ती म्हणजे तुमच्या सगळ्या कम्युनिकेशन म्हणजे branding मध्ये एक अशी गोष्ट असायला हवी की ज्याच्यामुळे पालक किंवा मुलं हे तुम्हाला ॲटलिस्ट कॉल किंवा मेसेज करायला भाग पडतील, ज्याच्यामुळे तुमच्यापर्यंत त्यांचा नंबर येईल. या सगळ्यांच्यामध्ये एक गोष्ट कॉमन तुम्हाला करायची आहे, ती म्हणजे एक अशी गोष्ट, एक अशी ऑफर किंवा अशी एखादी फ्री गोष्ट ज्याच्यासाठी तुमचे पॅरेंट्स किंवा स्टुडंट्स तुम्हाला कॉल करतील किंवा मेसेज करतील. याच्यामुळे त्यांचा डेटा तुमच्याकडे येऊ शकतो आणि तुम्हाला फॉलोअप सेशनसाठी अतिशय महत्त्वाची गोष्टही तयार करून जाईल. तेव्हा लक्षात ठेवा, हे वेगवेगळे 25 उपाय हे तुम्ही कशा कशा पद्धतीने वापरू शकाल, तुमचं बजेट तुम्हाला करायला काय अलाउड करतंय आणि तुम्ही तुमच्या माहितीप्रमाणे तुमच्या जुन्या वर्षी तुम्ही काय किंवा सक्सेसफुल वर्षी तुम्ही काय अंमलात आणलेलं आणि ते आता तुम्ही केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा मिळेल. आणि माझी अशी इच्छा आहे की तुमचा क्लास पुढच्या वर्षी पूर्णपणे हाऊसफुल होईल. Thank you so much.